शिवाय जातच नसतोय. यांची आईच लयच झाली आता यांची.
कोण रे तू?
लका लका विसरला होय तू लका. महादेवाच्या देवळात नव्हतं का 10,000 दिलं? म्हणजे प्लॅन आधीच केलाय का तू? द्यायचंच नाही असं ठरवलंय का तू?
नाही ओळखत मी तुला. मी नाही ओळखत तुला. चल निघ. मी तुला ओळखत नाही, तू जा हित ना आता. मला डिस्टर्ब करू नको. चल निघ आता.
अजित, पैशाचं काय झालं?
ए, कसले पैसे काय? चल निघ आता.
अरे तू 3 महिन्यांनी देतो म्हणलेला, काय झालं 3 महिन्याचं?
कसले पैसे? मला काही डिस्टर्ब करू नको. चल आता निघ इथनं.
लय लका तुझी नाटकं झाली लका. 3 महिने म्हणला, 5 महिने झालं, आता पार 7 महिने होत आलं, पण तुझं काय देणं होईना. तुला गोडीत सांगतोय, देणं होतंय का नाही ते सांग मग, नाही तर माझ्या भाषेत मग बघायला.
कसले भाषण कसले काय, एका फायटीतच पाडीन तुला. तर माझ्या हातात काय, एका फायटीतच पाडीन.
लका बस झाली लका नाटकं लका, चेष्टा नको करू. लय गरज आहे लका मला पैशाची.
मी काय करू? मला पण नाही गरज आहे, मी काय करू? दे अजून 5,000 रुपये मला. हे 5 आणि ते 10, देतो 15,000 तुला पुढच्या महिन्यात.
आधीच ही देऊन फसलोय आणि ती कधी द्यायचा लका? म्हणजे काय मला तू ही मूर्ख समजायला लागला का?
अरे मग निघ चल. आता 5 दिलं तर परत तुला 15 भेटतील, नाही तर निघ चल.
लय नको डोलू, नीट उभा राहा.
ए, मी नाही डुलत, हे झाड हलतंय, झाड हलवतंय मला. आणि मी काय पिलोय का? तुला काय मी दारू प्यायला वाटतोय काय?
तू नाही दारू प्याला, मीच दारू पिलो या. तुझ्यामुळे लका माझा परपंच लका उद्ध्वस्त झाल्यागत झालं लका. कधी पैसे देतोय लका? बायकोला शिव्या देते मला.
तुझी तुझी बायको आणि तुझा तूच बघ बाबा आता. माझीच बायको माझं ऐका ना.
मग मी
तुझं तू बघ, नाही तर ठोक्यातच पाडीन बघ का तुला आता.
अजित बाळा, तुला मी नीट सांगतोय का, पैसे दिला का प्रेमाने आपलं?
तुला निघायचं म्हण का नाही इथनं?
तुझ्यासारख्यांचं 10 जणांचं पैसे दिले नाही तुम्ही अजून. आणि तू कोण रे? आमदार का खासदार? चल लेट.
लका मला तर काय समजा नसला का, लय फसलो का मी पैसे देऊन तुला. अरे.
अरे अरे, तुझ्यासारखी 10 जण फसलेत अशी.
द्यायचे आत का नाही एकदाच सांग मला.
ए, चल फोट.
रावणगाव पोलीस स्टेशन का? हा म्हणलं साहेब नमस्ते. ती अजित सांगळे म्हणून आहेत, ते काय आमचे 10,000 रुपये घेतलेले ते दे नाहीत म्हणलं.
ए, फोटो आहे, फोटो. फोन कट कर, फोन कट कर.
तुला पैसे द्यायचे नाहीत का?
हा का काय लाका, तू माझा दोस्त आहे का, पैसे देणार की मी. लका असं करू नको, गेल्या बारी लय हाणलं होतं मला पोलिसांनी. फोन काय पोलिसांना करू नको. तुझं तुझं काय असतं ते मी देतो, पण फोन करून सांग, खरोखरच देतो रे बाबा. गेल्या बारीने मारलेलं, माझं वय उमटलेलं अजून बुजलं नाही तर तू काय फोन करू नको, तुझ्या पाया पडतो बाबा.
कधी देतो सांग बरं नक्की.
आज देतो का तुझे पैसे मी, पण काय फोन पण काय करू नको. अहो, वय उमटलेलं अजून गेलं नाही तर बांधव पोलीस चापटत्यात. असंच बाबा एक जणाने असाच फोन केलता, पैसे घेतले होते त्याचं आणि त्यांनी पोलिसाला फोन केलता, बांधव चापटला, अजून वय बुजलं नाही तर. आणि तू काय तसं काय करू नको, तुझं 4-5 महिन्याने पैसे मी देऊन टाकतो.
महिने नाही, आजच्या आजच मला पैसे पाहिजे.
ए, देतो बाबा, माझी तू आणि तुला पैसे देतो. आणि आता चल बरं, निघ बरं आता तू.
बिग म्हणजे लावू का परत पोलिसांना फोन हा?
ए नग नग, पोलिसाला फोन नग लावू. चल आपण तिथे आपण बसून चर्चा करू वाय जरा. पोलिसांना काय फोन लावू नग, बोलू आपण. आपण जोडदार आहे. बस इथं, बस बस. अरे माझी पण लय तारामळ चालली का, नाही तर दिलास तर पैसे मी तुला.
आता माझी पण तारांबळ आहे, त्यामुळे तर तुझ्याकडे आलोय मी. लका अजित, पोलिसांचं नाव काढलं की कशी तुझी फाटली लगेच.
अरे लय फटकावत्यात का ती. गेल्या बारीनी लय मारलं होतं ना का मला. तुझ्यासारख्याच एकाच पैसे बुडावलं होतं मी, बांधव फटकावलं मला. आता तू काय पोलिसांना परत फोन करू नको, तुझं देतो.
म्हणलं 2 दिवसात माझं पैसा.
हा नक्की देतो, पण तू आता जा इथनं. आला का पेलेली सगळे उतरवले त्या पोलिसाचं नाव काढून. आता 50 तरी दे केला का, सगळे उतारली माझी.
50 धर, पण नक्की द्या पैसे माझं. जातो आता मी.
हा जा जा.
कस काय गांडावला? 50 घेतलं का नाही? आजी सांग म्हणतात मला. आता या 50ची इथून 90 मारून. आमचं जर का व्हिडिओ तुम्हाला आवडत असत्यान तर गणेश कोकणे चॅनलला सबस्क्राईब करा.